चंद्रकांत गजानन उरणेसर सर, आज आपण आपल्या एकतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून लेखनिक या पदावरून सेवानिवृत्त होत आहात. गणरायाची तासगाव नगरी ही आपली जन्मभूमी आणि कर्मभूमीही. तासगाव नगरपालिकेच्या शाळा नंबर दोनमध्ये प्राथमिक शिक्षणाचे आपण धडे गज गिरवले. चंपाबेन वाडीलाल ज्ञान मंदिर येथे माध्यमिक शिक्षण तर वसंतदादा पाटील महाविद्यालय तासगाव येथे आपण महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. एम ए अर्थशास्त्र ही पदवी आपण संपादन केलीत. एक जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी आपण जीवन विकास संस्थेच्या परिवारात सामील झालात. संस्थेच्या व्यावसायिक विभागाकडे लेखनिक म्हणून आपण रुजू झालात. संस्थेच्या परिवारातील प्रत्येक सदस्याशी आपले चांगले ऋणानुबंध जुळले आणि ते आज अखेर टिकवून ठेवलेत. सेवा बजावत असताना येणाऱ्या बदलांनाही आपण धैर्यानं तोंड दिलेत. शाळा व संस्था, शिक्षक, विद्यार्थी यांच्या उत्कर्षासाठी आपण नेहमीच अग्रेसर राहिलात. आज तासगाव शहरातही आपला मित्रपरिवार खूप मोठा आहे. विठ्ठल मंदिराच्या सानिध्यात आपले निवासस्थान असल्याने विठ्ठल भक्तीचा लळा आपणास लागला. त्यातूनच आपण आपले सामाजिक कार्य सुरू ठेवले. विठोबा देव शिंपी समाज ट्रस्टचे कोषाध्यक्ष म्हणून आपण चोवीस वर्ष धुरा यशस्वीपणे सांभाळली. आयुष्यातील कठीण चढ उतारांना सामोरे जात असताना माणसे जोडण्याचे आणि ती जपण्याचे बाळकडू आपणास आपल्या माता पित्याकडून मिळाले. त्या संस्कारावर आपण आपली वाटचाल सुरू ठेवलीत. आपण आपल्या कुटुंबात एक आदर्श पुत्र आणि पती, खंबीर भाऊ, मामा, काका आणि संस्कार मूल्य जपणारा पिता या सर्वच भूमिका यथायोग्यपणे पार पाडल्यात. या सर्व जीवन प्रवासात आपणास साथ लाभली ती सौभाग्यवती शोभा यांची. आपण आपल्या जीवन विकास आपण आपल्या जीवनात जीवन विकास संस्थेचा एक सच्चा सेवक म्हणून अखंडपणे प्रामाणिकपणे काम पाहिले. जीवन विकास संस्थेच्या उत्कर्षाच्या वाटचालीत आपण आपले अनमोल असे योगदान दिले. आजवर आपण केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून जीवन विकास संस्था तासगाव परिवाराच्या वतीने हे सन्मानपत्र आपणास बहाल करण्यात येत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सपकाळ मॅडम. आपण या सन्मानपत्रातून आदरणीय उरणे.